ही त्यांची हार आहे. त्यांनी त्यांच्या उभ्या आयुष्यात स्वतःचे चिन्ह सोडून दुसऱ्या चिन्हाचा प्रचार मोदी साहेबांना आतापर्यंत केलेला नाही. स्थानिक भाजपाच्या नेत्यानं त्यांच्यावर इतकी वाईट वेळ आणली की त्यांना पाच टप्पे पाडायला लावले. जिथं अठ्ठ्याऐंशी उमेदवार आहेत तिथं एक टप्पा आहे, जिथं अठ्ठेचाळीस तिथं पाच आहेत. हे फक्त त्यांच्या नेत्यांनी त्यांच्यावर वेळ आणली. स्थानिक महाराष्ट्रातल्या स्थानिक महाराष्ट्रातले जे नेते आहेत, हे मराठ्यांचा एवढा द्वेष आहे त्यांना भयानक, त्याला घाबरूनच त्यांना सभा सभा घ्यायची वेळ आली. आणि ते त्यांच्यावरती पंतप्रधान साहेबांवरती सभा घेण्याची वेळ फक्त स्थानिक त्यांच्या नेत्यांमुळे आलेली. जर सगळ्या स्वैराची अंमलबजावणी आणि मराठा कुणबी एकच कायदा जर पारित नाही केला, यापेक्षाही पुढच्या काळात वाईट वेळ त्यांच्यावरती येऊ शकते. कोणामुळं? तर इथल्या स्थानिक त्यांच्या भाजपाच्या नेत्यांमुळं. तशा फक्त भाजपच्या नेत्यामुळं पंतप्रधान साहेबांची झाली. असा पंतप्रधान साहेबांनी इतका वेळ महाराष्ट्राला कधी दिला नाही.